जगाच्या कल्याणाकरिता आणि आरोग्यसंपन्न भारताकरिता तब्बल 65 ब्रह्मवृंदांचा सहभाग पुण्याच्या दगडूशेठ मंदिरात अतिरुद्र महायागाच्या निमित्ताने होत आहे. श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग मंडळातर्फे अतिरुद्र महायाग मंदिरात करण्यात येत आहे. वेदमूर्ती नटराज शास्त्री आणि ब्रह्मवृंद हा होमविधी करीत आहेत. 23 जुलैपर्यंत दररोज दुपारी ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीत विविध धार्मिक विधी मंदिरात सुरू राहणार आहेत. अतिरुद्र महायागाचे हे चौथे वर्ष आहे. मंदिराच्या सभामंडपात भव्य अग्निकुंड साकारून हे अतिरुद्र होम करण्यात येत आहे.
जय गणेश. श्रीमंत दगडुशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन मंदिरामध्ये केलं जातं आणि या सर्व धार्मिक कार्यक्रमांमध्ये सर्वात मोठा कार्यक्रम हा अतिरुद्र महायज्ञ. हा कार्यक्रम आपण कालपासून या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि 23 तारखेपर्यंत, 23 जुलैपर्यंत हा अतिरुद्र महायज्ञ हा या मंदिरामध्ये 65 ब्रह्मवृंदांच्या करवी हा चालणार आहे. वेदमूर्ती नटराज शास्त्री हे याचं प्रमुख पौरोहित्य करतायत आणि हे यंदाचं चौथं वर्ष आहे आणि हे भक्तांच्या कल्याणाकरता, आपल्या भारत देशाच्या कल्याणाकरता, सुजलाम सुफलाम होण्याकरता भक्तांच्या वतीने प्रार्थना करून, संकल्प करून हा महायज्ञ काल सुरू करण्यात आला. त्याच्यामध्ये बरेच धार्मिक इतरही कार्यक्रम आहेत. त्याच्यामध्ये सुदर्शन होम आहे, संतान गोपालकृष्ण होम आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पासाठी ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक रोज आहे, रोज हवन आहे. अशा पद्धतीने या कार्यक्रमाचं रोज दुपारी 1 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत, 7ला आरती होऊन हा त्या त्या दिवसाचा कार्यक्रमाचा समारोप होईल. असं 23 तारखेपर्यंत हा धार्मिक कार्यक्रम होणार आहे. यासाठी देशातल्या विविध पवित्र नद्यांचं जल हे आणलं गेलेलं आहे आणि जवळजवळ 111 कलशांमध्ये ते भरलेलं आहे.